दक्षिण कोकणातील जागृत आणि कृषीप्रधान संस्कृती लाभलेल्या श्रीदेव जैतिराचा उत्सव सुरू झालाय. येणाऱ्या पावसाच्या स्वागतासाठी हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाची सांगता करत बळीराजा पेरणीला सुरुवात करतो. tulas येथे सुरू झालेल्या या उत्सवाला sindhudurg, गोवा, रत्नागिरी, मुंबई येथील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. यावेळी भक्त कल्लोळात मंदिर परिसर गजबजून गेल्याचे पाहायला मिळाले. या उत्सवाचे विशेष म्हणजे शेतीसाठी वापरली जाणारी अवजारे, हातमागावर विणलेली घोंगडी यांची विक्री मोठ्या प्रमाणात केली जाते.
श्रीदेव जैतिराचा उत्सव हा पिढ्यानपिढ्या चालत आलेला, कालपासून चालू झालेला आहे. तरी भाविकांची सकाळपासून रांगच रांग लागलेली आहे. परदेशातून, परगावातून म्हणजे कोकण, गोवा किनारपट्टीतून असंख्य भाविक देवी देवाच्या दर्शनासाठी येत असतात. तसंच हा माहेरवाशिणींचा म्हणून देव प्रख्यात आहे. त्याच्या नवसाला पावणारा तो जो म्हणून नराचा नारायण आमचा जैतीर देव हा पुऱ्या महाराष्ट्रात त्याची ख्याती आहे. आणि इथे जमलेल्या सर्व जे भाविक आहेत ते देवाच्या चरणी नतमस्तक होऊन आपला जो काय इच्छा आकांक्षा असतील त्या नवस म्हणून ज्या तुरा स्वरूपात बोलतात.
तुळसगावचं ग्रामदैवत नराचा नारायण, माहेरवाशिणींचा देव म्हणून प्रसिद्ध असलेला दक्षिण कोकणची काशी, ज्याने माणसाचा देव होऊन गावराटी आपल्या ताब्यात घेतली, ते दक्षिण कोकणातील एकमेव देवस्थान म्हणजे श्रीदेव तुळसचं जैतीर देवस्थान. येथे अकरा दिवस या ज अकरा दिवसांनी कवळाज उत्सवाची म्हणजे चार जूनला या उत्सवाची सांगता होणार आहे. पाच पा या देवा जैतीर उत्सवापासून पाचव्या दिवशी देव बोलणे हा कार्यक्रम होईल. तदनंतर प्रत्येक गावातील प्रत्येक घराकडे जाऊन हा देव सर्व भाविकांना दर्शन देत असतो.
तुळसगावचं जैतीर देवस्थान हे शिवकालीन असून त्याला जवळजवळ पावणे चारशे वर्षाचा इतिहास आहे आणि हा एकमेव महाराष्ट्रातला आणि आपण जगातला म्हटलं तरी चालेल, हा एकमेव देव असा आहे जो मानवनिर्मित आहे आणि माणसाचा देव म्हणून गणला जातो. आता प्र-, सगळीकडे आपण पाहतो की नवसाला पावणारी देवस्थानं, कोकण ही परशुरामाची भूमी आणि पवित्र भूमी असून ती शापित भूमी नाही आहे, ती वरदान मिळालेली भूमी आहे, परशुरामाने स्वतः निर्मिलेली भूमी आहे. ह्या देवळामध्ये मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त देवस्थानं आणि देवांचं वास्तव्य हे आमच्या कोकण भूमीत आहे. त्यापैकीच हे एक देवस्थान.